नऊ डिसेंबर पासून
संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. आणि जी गोष्ट आज प्रशांत दादा बोलले.
की आपला लढा अजून खूप मोठा राहिला. या दिवशी संतोष भाऊच्या हत्येच्या मागे जे कोणी असेल त्या प्रत्येकाला शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही, हे स्वतःच्या मनाशी ही गाठ बांधा. कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाली, मला मनात एकच प्रश्न विचारतो, चार्जशीट मध्ये हे फोटो आले हे आपल्याला काल कळले, याचा अर्थ सरकारने त्या चार्जशीट मधले फोटो आधीच पाहिलेले आहेत ना. जर सरकारने आधी फोटो पाहिले होते तर मग सरकारने आधीच नव्हता घ्यायला पाहिजे हा राजीनामा. जर तुम्हाला, मला आणि या सगळ्या मीडियाला समजत होतं, यांना समजत नव्हतं. प्रचंड अस्वस्थ करणारी ही परिस्थिती राज्यात आहे. आणि ज्या पद्धतीने तो दिवस आणि आजचा, मला आज म्हणजे काल रात्री दोन वाजता मी झोपले होते तेव्हा मला एक मेसेज आलेला आहे जो मी सकाळी आज सात वाजता पाहिला उठल्यावर. आणि त्या मेसेजमध्ये धनंजय भाऊचा मला मेसेज होता की माझ्या भावाची हत्या झालेली आहे, ज्या क्रूर पद्धतीने झाली आहे, ताई मला सहन होत नाहीये, मी काहीतरी करीन. मी उठल्या उठल्या पहिला त्यांना फोन केला, म्हणलं काय बोलताय तुम्ही? तो बाबा ओक्सा बोक्षी रडत होता फोनवर, त्याला बोलता येत नव्हतं माझ्याशी. तो म्हणला माझ्या भावाची काय चूक, काय केलं आमच्या लेकरांनी? वैष्णवीचे वडील परत कधीही येणार नाहीये, त्या लेकराची काय चूक मला कोणीतरी सांगा. आणि जवळपास ब्याऐंशी चौऱ्याऐंशी दिवस झाले लढ्यामध्ये जेवढा योगदान प्रत्येक व्यक्तीचं आहे मी प्रांजळपणे कबूल करते, या मीडियाचाही खूप मोठं सहकार्य राहिलेलं आहे. या महाराष्ट्रात माणुसकी जिवंत आहे. मला खरं तरी घटना झाली तेव्हा माझा माणुसकीवरचा विश्वासच उठला की एवढ्या क्रूर पद्धतीने, किंवा तेव्हाही रिपोर्टिंग होत होतं की क्रूर पद्धतीने ती हत्या झाली, रिपोर्टिंग होत होतं पण आपण फोटो पाहिले नव्हते. ते फोटो ऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी दिवसांनी बाहेर आले. ते आधी सगळ्या यंत्रणेने पाहिले होते, सरकारने पाहिले होते, पण कोणी त्यांना बोललं. आज मला काही युवा मुलं भेटायला आली होती, ते म्हणले ताई ज्यांनी म्हणजे त्यांनी मला एक शब्द वापरला की वाल्मिक कराडनी सरेंडर केलं. म्हणलं काय सरेंडर केलं? तो सरेंडर करणार आहे? त्याच्या इथे मानेला धरून फरफटत त्या त्यात पकडून आणायला पाहिजे. तर सरेंडर काय? आणि एवढी मस्ती यांना की व्हिडिओ करून टाकतात की मी सरेंडर. काय समजतात स्वतःला हे? एवढी यंत्रणा ते चालवणार. आणि आज जरी आमचे राजकीय मतभेद असतील तर माननीय भुजबळ साहेब माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत आणि त्यांचा मान सन्मान मी करते. पुण्याच्या पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं, उशिरा का होईना आलं स्टेटमेंट, पण पुण्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भुजबळ साहेब दोघंही असं म्हणाले की नैतिकतेवर आम्ही राजीनामा घेतलाय. आणि धनंजय मुंडे काय म्हणतात की मी आजारी आहे म्हणून मी राजीनामा दिलाय. म्हणजे त्यांना काय पडलेलीच नाही याची. ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाल्या ह्यांच्याच राईट हँडच्या माणसांनी केलं ना. हे दुर्दैव आहे की नैतिकता सुरेश धसांचे आणि आमचे राजकीय मतभेद असतील, पण ह्या बाबतीत मी ताकदीने सुरेश धसांच्या बाजूने उभी आहे. की सुरेश धस त्या दिवशी काय म्हणाले की नैतिकतेची आणि धनंजय मुंडेची भेटच कधी झाली नाही. अहो तुम्हाला अश्रू दिसत नाहीत त्या महिलांचे, त्या माऊलीचे अश्रू दिसत नाही, त्या आईचे अश्रू तुम्हाला दिसत नाही, त्या वैष्णवीचे अश्रू, त्या छोटा लेकरू
हॅलो. हा. नाही ना.
त्यांचे अश्रू तुम्हाला दिसत नाही, त्या भावाचं दुःख दिसत नाही तुम्हाला.
हा. हा.
एवढं झालं तरी मी माझ्या तब्येतीमुळे आज राजीनामा दिला.
हा, अजून पाऊण तास.
म्हणजे माणुसकी त्यांनी ठेवलीच नाही. आणि मी सकाळी बोलले की बीड हा सुसंस्कृतच जिल्हा आहे.
पाऊण तास. पाऊण तास आहे, पाऊण तास.
बीड मधल्या या दहा अकरा लोकांमुळे आज महाराष्ट्राचं नाव संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये आज काळीमा फासते, माणुसकीला काळीमा फासते या गलिच्छ लोकांनी.
काय? नाही. दुपारी
जोपर्यंत संतोष भाऊचा जो कोणी हत्या केली किंवा हत्या करताना मदत किंवा आश्रय दिला त्या खुनींना, जोपर्यंत त्यांना फाशी होत नाही आपली लढाई नाही. आपण ताकदीने लढायचं. सगळं आपल्यालाही माहिती आहे, मीडियालाही माहिती आहे, फक्त सरकार का उशीर करते याचं उत्तर मला माहिती आहे. महादेव मुंडेच्या बाबतीत हेच केलं. महादेव मुंडेंच्या मिसेस काल ती माऊली काल आंदोलनाला बसली होती बीड, त्यांना न्याय मिळाला नाही. आणि बजरंगप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, सोळंकी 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 प्रकाश बाबू, प्रकाश भाऊ सोळंकी, नमिता मुंदडा, सगळ्यांची स्टेटमेंट्स आहेत की ही पहिली हत्या नाही, अशा शंभराहून जास्त हत्या झाल्या. मग त्या गरीब आहेत, कष्ट करणारे आहेत म्हणून त्यांना आवाज, आपली नैतिक जबाबदारी नाही द्यायची.
अहो, राजकारण आणि इलेक्शन येतील आणि होत राहतील. ही संघटना माणुसकीसाठी आहे, अधिकारांसाठी आहे. आणि जोपर्यंत बीड मधल्या या शंभर एकशे दहा जे जे कुटुंब असतील त्यांच्या सगळ्या फायली उघडल्या गेल्या पाहिजेत. ही आग्रहाची भूमिका आपली सगळ्यांची असली पाहिजे माणुसकीच्या नात्याने. प्रत्येक फाईल उघडली गेली पाहिजे, प्रत्येक फाईलची इन्क्वायरी झाली पाहिजे. खून कुठे झाला, कोणी केला, या सगळ्याची इन्क्वायरी एक स्पेशल एस आय टी करा, ज्याच्यात फक्त बीडच्या या सगळ्या ज्या हत्या झालेल्या आहेत गेल्या अनेक वर्षात त्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे. खंडणीचा गुन्हा आहे. या देशामध्ये खंडणीचा गुन्हा कोणी केला तरी त्याला ईडी आणि आम्हाला तातडीने त्या जे कोणी खंडणीमध्ये होते कोणी असू दे त्याच्यावर ईडी आणि केस लागलीच पाहिजे. ज्यांनी शेतकऱ्यांना फसवलं, पीक विम्यात फसवलं, हार्वेस्टर मध्ये फसवलं, आठ लाख रुपये एका हार्वेस्टर मागे युरियामध्ये पैसे काढले, काय राहिलंय? अहो काही नाही तर डोमेस्टिक कौटुंबिक हिंसाचार पण झाला. आणि माझी मागणी राहील की या राजीनाम्यामध्ये हा प्रश्न आपला सुटत नाही. राजीनामा द्यायचा का नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न होता, पण ह्याच्या पुढे ऍक्शन झालीच पाहिजे. आणि जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना या चार्जशीट मध्ये प्रत्येक नाव आलंच पाहिजे, ही आमची आग्रह करायची. आणि आज ज्या चुकीच्या पद्धतीने आज त्यांचं वक्तव्य आलंय हे आणखीन दुखवणार. त्यांनी अपमान केलाय महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचा. एकीकडे नैतिकता त्यांचे नेते म्हणतायत आणि दुसरीकडे हे म्हणतायत की माझी तब्येत बरी. इतकं असंवेदनशील एखादं नेतृत्व असावं काय या महाराष्ट्राने नाही दिलं त्यांना, दिलं नेतृत्व मान्य केलं. आणि जेव्हा गरीब कष्ट करणाऱ्यांची वेळ येते असं त्यांच्याकडून विधान येतं. या हा महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रातली असं गलिच्छ क्रूर वागणं खरंच नाही. मतभेद जरूर आमचे झाले असतील लोकांना, पण प्रत्येकाने वागलेले आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे आज आपल्या मनाची गाठ घालून ताकदीने मग बीड मधल्या सगळ्या एकशे दहा घटना असतील, देशमुख कुटुंब असेल, परभणीवर झाले असेल आणि स्वारगेटला झालेली घटना असेल, या बाबतीत माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आणि माणुसकीसाठी.
आपण मिळत नाही, लागेल ती, पण ही लढाई आम्ही अर्धवट सोडणार. जोपर्यंत त्या लेकरांना न्याय मिळत नाही, त्यांचे वडील नाही हो आपण परत आणू शकतो, पण न्याय तर देऊ शकतो त्यांना. मला खरं सांगा, एकशे पंधरा कुटुंबावर एकशे कुटुंबावर अन्याय झाला, तर संतोष भाऊच्या कुटुंबाने लढाई लढली नसती तर यांना न्याय मिळाला असता का? की बायको, तीन मुलं तिचं येईल होतं ड्रीपवर, ती दोन लेकरं घेऊन बीडला. काय करावं? का यांच्यावर अन्याय होतो? यांची सत्ता आणि पैशाची मस्त दुसरं हे करतायत. सत्ता आणि पैसा ना नाही चालणार. यांची सत्ता आणि यांची पैसा याला आम्ही नाही घाबरणार. आणि जे कोण संतोष भाऊंच्या ह्या खुनामध्ये आहेत त्यांना जोपर्यंत चौकात फाशी होत नाही स्वस्थ बसणार नाही, हा शब्द मी त्या कुटुंबाला देऊन आले. ती माझ्याशी रडत होती आणि सांगत होती माझ्या लेकराला न्याय कधी देणार? म्हटलं कोणी नाही दिला तरी चालेल, तुमची ही. पण या सगळ्या गोष्टीचा खूप गांभीर्याने विचार करा. आणि मी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या तमाम मीडियामध्ये प्रत्येक रिपोर्टर मानाचा, प्रत्येक रिपोर्टर हो कॅमेरामॅन विचारा, यातले काही बीडला गेले असतील. जेव्हा सुरुवातीला केस झाली ना, हेच कॅमेरामॅन मला काही आम्ही बीडला गेलो ना, आम्हाला भीती वाटायची, व्हॅन मध्ये बसायचे, कोणी येऊन दगड मारेल का, त्यात अटॅक करेल का, अशी परिस्थिती होती. एक एक जो जो मीडियावाला रिपोर्टिंग करायला गेला तो परत येऊन ओक्सा बोक्षी रडलेला आहे. अहो माणुसकी आहे हो. आम्ही वैयक्तिक कुणाच्या विरोधात नाही, आम्हा आम्ही फक्त न्याय मागतो आणि हा न्याय दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. ह्याच्यासाठी आपण इथे जातो. आपला लढा मग कोर्टात असेल, पोलीस स्टेशनला चक्रा असतील, जे काय करायचं असेल ते सगळं करू, पण या बीडच्या सगळ्या कुटुंबातल्या ज्यातल्या कर्त्या पुरुषांची हत्या, क्रूर हत्या या लोकांनी केली आहे, त्यांना फासावर चढवावंच लागेल. त्यामुळे मी पुन्हा मनापासून संतोष भाऊला आदरांजली, श्रद्धांजली मनापासून अर्पण करते. आणि धनंजय भाऊ, त्यांच्या वहिनी, त्यांची कुटुंब, त्यांच्या आई आणि आपली दोन लेकरं वैष्णवी आणि तिचा छोटा भाऊ, त्यांना आपल्या सगळ्यांच्या, त्यांचा भाऊ आपण, त्यांचे वडील, त्यांचा मुलगा आपण नाही आणू शकत. पण फुल ना फुलाची पाकळी, जे प्रेम संतोष भाऊंनी त्यांना कुटुंबाला दिलं असेल ते थोडं का होईना, जेवढं आम्हाला जमेल, आम्ही भाऊ तर परत आणू शकत नाही, पण ताकदीने तुमच्यासाठी आमचं उभं आयुष्य आम्ही.
या ठिकाणी आजचं.